हॅलो फ्रेंड, नमस्कार. मी शोभा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते Askar shobha आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आम्ही जाणार होतो प्रतिबालाजीला, कारण आमच्या इथं अशी प्रथा आहे की तुमच्याकडं कुठली पण फोर व्हीलर, टू व्हीलर काही पण आलं तरी तुम्ही देवाच्या इथं न्यायची, म्हणून आम्ही जाणार होतो आज प्रतिबालाजीला. सकाळी सकाळी आम्ही विमाननगरला आलो. या विराजदादांच्या सोबत आम्ही जाणार होतो, कारण माझ्या मिस्टरांना एवढी काही परफेक्ट ड्रायव्हिंग येत नव्हती, म्हणून तेच आम्हाला घ्यायला आले आणि तेच आम्हाला घेऊन चालले होते प्रतिबालाजीला. आणि आम्हाला मध्येच भूक लागली होती, म्हणून आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो. आम्हाला नाश नाश्त्यासाठी पण आम्हाला मिसळ पाहिजे होती, त्याच्यात पण आमची चॉईस होती. हे बघा, आम्ही आलो मिसळ खायला.
अरे पण मग हे कसं होईल? काय सांगू तुझा आज नेक्स्ट
आमचा नाश्ता झाला, त्याच्यानंतर आम्ही निघालो. नंतर इथं जे जेजुरीला जाताना घाट येतो, तिथं गार्गी म्हणत होती की मला ॲको येतोय का हे चेक करायचं आहे, म्हणून आम्ही थांबलो आणि ती ॲको चेक करते.
ओरड. हा, आवाज तिथं जाईल तुझा. हो, चक्कर चपाती खाते का?
त्याच्यानंतर आम्ही लगेच निघालो आणि माझे मिस्टर म्हटले की थोडं पुढे ट्रॅफिक नसेल तर मी गाडी चालवतो.
ब्रेक दाबलाय आता.
हम्म, आता क्लच दाबून चल. पहिला घे.
गणपती बाप्पा.
मग
मोरया.
हा, क्लच दाब पुरा.
हे भगवान बचा बाबा.
सोड आता हळूहळू आणि लगेच दुसरा गिअर टाक. चल चल जा हळूहळू.
आदत चालली पाहिजे वरती.
ए बाय, थांब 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 थांब. पहिला नाही टाकला तू गिअर,
तिसरा गिअर आहे ना?
पहिला टाकायला पाहिजे. आता एक काम कर, क्लच धीरे धीरे सोड. त्या पायानं आणि त्या पायानं
अरे हे थोडे आरसे व्यवस्थित लावले.
त्या पायानं रेस दे कर.
हे बघा, एवढं सुंदर आणि प्रसन्न अशा वातावरणात प्रतिबालाजीला आम्ही आलेलो आहे. सकाळीच निघालो होतो आणि तिथं जेव्हा ते जवळ आलं तेवढं एकदम असं सुंदर असं मनाला वाट.
आता छी छी खाते.
म्हणजे ब्रेक दाबून, क्लच दाबूनच ब्रेक दाबायचा का?
मी पप्पाला काल पण सांगितलं होतं हे की अगोदर क्लच दाबायचा, नंतर ब्रेक दाबायचा हळूहळू. पण पप्पा मला ऐकणार का नाही, कारण की मी छोटी आहे.
नाही, तो गिअर दिसू राहिला होती त्यावेळेस मस्त तीनचा आकडा आलता रे.
एवढे.
है ना? काहीतरी प्रॉब्लेम आहे का काय काय माहित त्याला.
हे बघा, ते मंदिर दिसते ते बघ, तिथं जॉईंट व्हील आणि ते आहे.
कुठे आहे?
समोर दिसेल तुम्हाला.
हो पप्पा.
इथून लेफ्ट घ्यायचंय, राईट घ्यायचंय.
कुठून राईट घ्यायचंय? कुठून येऊ बाई?
इथूनच गेलो होतो आपण पार्किंगला.
लोक पुढे चालले स्वभाव. अरे पण ते बंद आहे.
नाही बाबा, चालू राहतं.
नाही, एवढ्या उन्हाचं बंद आहे ते.
हे बघा पप्पा, तुम्हाला खायचं असं थोडं नाही की ते बंद राहील म्हणून. तुम्ही कोणच्या तिकडचे मॅनेजर झाले की आज बंद ठेवा म्हणून आम्हाला सांगताय?
अरे गर्दी रे लई.
तुफान गर्दी इथं तर.
नाही, आपण त्या टायमावर नाही आले ना. लय तब्येत.
उतरता का येऊ का गाडी लावून?
नाही, आपल्याला तिकडेच जायचंय, मंदिर बी तिकडेच आहे.
तिकडे कुठे जायचं आपलं मंदिर इकडे आहे. नाही, इकडे आहे.
नाही, इकडे का मंदिर मंदिर.
चला, काही उतरू नका अजून पाच मिनिटं मोडसा नीट. उतरा रे, चढा रे, मेलं उतरणं पडेल अगोदर.
गर्दी लय हं. आता आम्ही आमची गाडी पार्क करतो आणि जातो मंदिरामध्ये.
लय ना आती आती.
हे बघा, हे आहे इथं
आपल्याला तर
ओ बापा
शॉपिंग वगैरे आहे
दर्शन.
रे, हो रे.
आणि खूप छान इथं फ्रुट्स वगैरे पण भेटतात.
हा ना, जास्तच आहे आज.
थोड्या वेळानंतर आम्ही घेणारच आहे. तर अगोदर गाडी पार्क करू आणि मग जाऊ मंदिरामध्ये.
बस बसेस ना सगळं झालेलं इथं. नाही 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 नाही, पुढे आहे तिकडे जागा.
बघितलं तुमच्या समोर बघा की अजून पण नाही दिसत आहे.
नाही ना, नाही दिसला मला.
आता आम्ही चाललोय मंदिरामध्ये. हे बघा, आम्ही आलोय, थोडं थकलेलो होतो पण ठीक आहे. मंदिरामध्ये आल्यानंतर एकदम प्रसन्न होतं. दादा, विहा सगळेजण एक्साइट होते आणि विशेष म्हणजे तिथं मोबाईल अलाउड नाही, तर एका जणाला बाहेर थांबवायचं होतं.
अरे इथं थांबणं पडेल बाबा हे.
अरे चालता अलाउड आहे. आम्ही इथं आता मंदिरामध्ये आलेलो आहे. आता आम्ही दर्शनाच्या लाईनीमध्ये लागणार. आता आम्हाला रांग लावायची होती, कारण मग तिथं रांग लावणार होते, तिथं मोबाईल अलाउड नव्हते, म्हणून मी अगोदरच व्हिडिओ आणि फोटो काढून घेतले, जे की मी आता ॲड करते. नंतर मग मी आम्ही थोड्या वेळाने मंदिरात गेलो रांग लावून आणि दादांकडे मोबाईल पर्समध्ये ठेवले होते. एक व्यक्ती आमचा बाहेरच ठेवला, कारण की तिकडं अलाउड नाही आहे म्हणून. मग आम्ही दर्शन घेऊन आलो आणि हे बघा, आणि इथं सुंदर एकदम भारी वाटत होतं. हे बघा, मी किती भारी येतोय दर्शन घेऊन. दादांना सांगितलं होतं आमचा व्हिडिओ काढून द्या म्हणून, त्यांनी पण काढून दिला होता. विहा विहा पण झोपली होती. नंतर आम्ही प्रसाद घेतला आणि बाहेर आलो. हे बघा, एवढं सुंदर असं मंदिर आहे. तुम्ही पण कधी इथं पुण्याला वगैरे आले तर नक्की जा, एकदम छान वाटतं. आणि विशेष म्हणजे तिथं कुठल्याच प्रकारची पार्किंग चार्जेस नाही, काय नाही. एकदम खूप मोठी अशी पार्किंग आहे, अशी गडबड वगैरे काहीच नाही आहे. नक्की जाऊन द्या, एक दोन नक्की जाऊन या, तुम्हाला तुमच्या मनाला एकदम एवढं प्रसन्न वाटेल ना, एकदम भारी वाटतं तिथे गेल्यानंतर.
आणि अशा मंदिरांमध्ये एकदा तरी जायलाच पाहिजे. इथं एकदम सुंदर. मी आता ह्या मंदिरामध्ये दुसऱ्यांदा आलेले एकदम, तेव्हा पण मला एकदम छान दर्शन झालं होतं आणि ह्यावेळेस पण माझं शांततेत दर्शन झालं, कुठलीच गडबड नाही, काहीच नाही. ह्या बघा एक हौद आहे, तिथं नेहमी पाणी असतं. ह्यावेळेस कमी, मागच्या वेळेस खूप होतं. त्याच्यानंतर आमचं दर्शन झालं आणि आम्ही निघालो होतो घरी जायला. मम्मी गार्गीला व्हिडिओ काढायला लावला, बिचारीने काढून दिला. सगळेजण एकदम निघाले आणि आम्हाला आता खूप भूक लागली होती. जवळजवळ तीन वाजून आले होते. दर्शन तिकडं बसून वगैरे आम्ही बसलो पण होतो. विहा थोडी झोपली होती, पण ठीक आहे, एकदम छान दर्शन आलं. हे बघा, हे आहे बाहेरून मंदिराचं पूर्ण स्ट्रक्चर, असं एकदम सुंदर, एकदम भारी दिसतं मंदिर. आत तर अलाउड नाही आहे. आता आम्ही निघालो.
त्या कोणत्या मावशी त्यांनी सांगितलंय म्हणे आई म्हणून.
कोणत्या मावशी?
काय माहित बाबा.
अवेलेबल नव्हते ना.
काय
आम्हाला घ्यायचं आता फ्रुट्स.
हा मग घ्या की, त्या पर्स मध्ये मोबाईल आहे.
काय घेते? हे घे ग तुझी पर्स.
हम्म.
नानू तू काय घेते?
तुला काय घेतं विचार?
हे काय हो दादा?
तुम्ही जा मी अंजीर घेऊन.
हा ठीक आहे, या.
कसे अंजीर? अंजीर कसे? अंजीर कसे?
पन्नासचे अर्धा किलो.
अंजीर बी.
म्हणजे सत्तरला.
आणि तुला काय घ्यायचंय?
अंजीर.
मला पेरू अर्धा किलो. आता आम्ही निघालो रिटर्न यायला घरी. दादा तिकडनं गाडी चालवत होते. आम्हाला घ्यायचं आता तांदूळ.
नजारा काढा.
दिसतंय ना समोरचा.
बोलले बी तरी बी चालतं.
सगळं दिसतंय ना?
या बाय, डायरेक्ट गाडीच्या खाली उतरीन.
आंबे मोहर तांदूळ मिळेल म्हणले.
हा मग आंब्याला कुठे मोहर यायली का माझं?
हा रस्ता वेगळा होते. आम्ही ज्या रस्त्याने गेलो होतो ना तिथं असे कांदेच कांदे लावलेले होते.
अरे तो तिकडनं साताराचा रोड होता.
हा.
त्या त्याला वर्ष बी नाही झालं ना.
काय धंदे होय.
काही खायला माझ्याची गरज नव्हती. काही तांदूळसाठी
बस रे, तुम्ही काय व्हिडिओ करते?
काटाचा काटा.
इकडे ये मग.
नाही नाही, ताटाचं काहीच नाही.
अरे चार वेळा मारते मी घाव इंद्राणी तांदळाचं सांगून ठेवलंय.
भेटला नाही त्या आज्याला बघू आपण.
त्या आजीले विचारा.
हा, त्या आजी विचारा.
जाऊ द्या.
थार.
घ्यायचं होतं ते दुकान कुठे गेलं काय माहिती, तिकडनं येताना दिसलं होतं मला.
घाटात तिथे पुढे
ए, एवढा नको काढ, फक्त घाटाला का.
तुम्ही जाऊन बसता जेवायला, आपण गाडीत बसणार.
नाही, गाडीत गरम होईल ना.
इथे चालू ठेवतो.
नाही रे, एवढा टाइम नाही.
आपल्याला खाण्याचं नाही.
अरे, एवढा वेळ चालू ठेवता येत नाही ते.
बरं. ते ते
हे बघ, इथं आहे ते दुकान.
ऐकूनच घेत नाही.
ते
काय आहे?
तांदूळ.
घे नाही का मग?
हं.
बरं. गाडी लावायला जागा नाही पण आता आम्ही तिथे. थांब बघा.
इथं ध कडधान्य भेटतात, तांदूळ, गहू किंवा ज्वारी हे सगळं भेटतं. मला पण घ्यायचं होतं म्हणून मी इथं आता उतरले. आता मी जाते. हे बघा, हे शॉप आहे. ह्या शॉपमध्ये सगळ्या प्रकारचं कडधान्य किंवा सगळं भेटेल तुम्हाला, पापड वगैरे हे सगळं भेटतं. चला तर मी दाखवते ह्या शॉपमध्ये काय काय. तर भरपूर जण घेतात. मी लास्ट टाइम पण इंद्रायणी तांदूळ घेतला होता दहा किलो. ह्यावेळेस मला घ्यायची होती नाचणी. एवढं काही महाग पण नाही राहत, म्हणजे रिजनेबल रेटमध्येच राहतं. मी मागच्या वेळेस पण घेतलं तेव्हा पण मला एवढं काही महाग नव्हतं पडलं. ह्यावेळेस पण मी नाचणी घेतली तर मला साठ रुपयेच किलो पडली होती, जे की मला इथं सत्तर पंच्याहत्तर रुपये किलो भेटते. आणि आम्ही तांदूळ पण घेतला होता इंद्रायणीच, कारण शॉपमधल्यापेक्षा हा इंद्रायणी खूप सुंदर असतो.
या.
इकडे
छान मंदिर.
आता आम्ही आलो आहे हॉटेलमध्ये.
अंजीर खूप येतात वाटते.
आम्हाला सगळ्यांना खूप भुका लागल्या आहेत. साडेचार वाजले होते. आम्ही सासवडमध्ये जेवलो होतो बहुतेक. ह्या हां सासवडमध्येच हे आहे हॉटेल.
म्हणजे कोणाचं आहे? आपलं आहे का? आपलं
आणि हो, मी नेहमी विसरून जाते, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला भेटा बघायला भेटतील. चला तर मग आपण भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, काळजी घ्या सगळेजण.